नमस्कार मंडळी, पंढरपूर दर्शनाच्या मागील भागात आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे दर्शन घेतले, तसेच चंद्रभागेच्या तीरावरील भक्त पुंडलिक समाधीला भेट दिली. आजच्या भागामध्ये आपण पंढरपूरमधील इतर ऐतिहासिक आणि प्रेक्षणीय स्थळे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि भेटूया पंढरपूरच्या पावनभूमीतील पहिल्या स्थळावर, ज्याचं नाव आहे विष्णू पद. पंढरपूरपासून जवळच असलेल्या गोपाळपूरजवळ चंद्रभागेच्या पात्रात एक पुरातन मंदिर आहे. या मंदिरास विष्णू पद म्हणूनही ओळखले जाते. जेव्हा रुक्मिणी देवी देवावर रुसून दिंडीर वनात आली, तेव्हा देवीच्या शोधात विठ्ठल ज्या ठिकाणी पंढरपुरात प्रथम आले, ते ठिकाण म्हणजे चंद्रभागेच्या पात्रातील मोठा खडक विष्णू पद. या ठिकाणी विठुरायाने आपले सवंगडी आणि गायीसह क्रीडा केल्या. येथेच त्या सर्वांनी भोजन केल्याचंही बोललं जातं. तेव्हा या ठिकाणी देवाची आणि गायीची पावले उमटल्याची आख्यायिका आहे. विठ्ठल हे विष्णूचे अवतार असल्याने इथे उमटलेल्या पावलांमुळेच या चंद्रभागेच्या पाण्यातील खडकावरील ठिकाणास विष्णू पद असं नाव मिळालं. मित्रहो, यानंतर आपण भेट देणार आहोत पंढरपूरमधील गोपाळपूर येथील संत जनाबाई यांच्या मठाला. आपला संसार करता करता जनाबाई यांनी विठ्ठलाची खूप भक्ती केली आणि खूप सारे अभंग लिहिले. विठ्ठल साक्षात त्यांच्या भेटीला आला आणि त्यांच्या संसारात त्यांना मदत करू लागला. हे सर्व ऐतिहासिक प्रसंग आणि संत जनाबाईंच्या संसारातील अनेक पुरावे इथे तुम्हाला पाहायला मिळतील. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. गोपाळपुरातील या वास्तूचे बांधकाम खूप पुरातन असून हे 10व्या शतकातील असल्याचे सांगितले जाते. मित्रांनो, यानंतर आपण भेट देणार आहोत पंढरपूर येथील श्री गजानन महाराज संस्थानाला. या संस्थानातील मंदिरांचे संगमरवरी दगडामध्ये केलेले बांधकाम अगदी बघण्यासारखे आहे. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ आणि प्रसन्न आहे. येथे शेगावच्या संत गजानन महाराजांचे मंदिर आहे. तसेच आवारात राम मंदिर देखील तुम्हाला पाहायला मिळेल. या संत गजानन महाराज ट्रस्टमध्ये देखील राहण्याची आणि जेवणाची अगदी उत्तम सोय आहे आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या अगदी जवळ असल्यामुळे तुम्ही येथे देखील मुक्काम करू शकता. संत गजानन महाराज ट्रस्टला भेट दिल्यानंतर आम्ही निघालो संत कैकाडी महाराज मठाच्या दिशेने. मित्रांनो, पंढरपूरमध्ये स्थित असलेल्या संत कैकाडी महाराज मठामध्ये इतिहासातील आपल्या हिंदू देवी देवतांचे तसेच प्राचीन गुरुशिष्य परंपरेतील अनेक प्रसंग मूर्तिरूपात हुबेहूब साकारलेले दिसतात.
इथले अनेक प्रसंग पाहताना देवी देवतांचा पौराणिक इतिहास आणि स्वातंत्र्य समरातील अनेक गोष्टी आपल्या डोळ्यांसमोर उभ्या राहतात. मित्रांनो, पुराणातील देवी देवतांचे अनेक प्रसंग उभा केलेला संत कैकाडी महाराजांचा मठ तर आपण पाहिला. आता आपण पाहूया स्वामी श्रील प्रभुपाद स्थापित इस्कॉन समितीचे भव्य असे राधाकृष्ण मंदिर. पंढरपुरामध्ये स्थित असलेले हे इस्कॉन मंदिर चंद्रभागेच्या तीरावर पुंडलिक समाधी मंदिराच्या अगदी समोर काठापलीकडे तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही पुंडलिक मंदिराकडून बोटीने सुद्धा इथे येऊ शकता. या मंदिरातील राधेकृष्णाची आणि स्वामी श्रील प्रभुपाद यांची मूर्ती पाहून मन प्रसन्न होते. याच मंदिराजवळ चंद्रभागेच्या काठाला लागून स्वामी प्रभुपाद घाट देखील आहे. इथून देखील तुम्ही नौकाविहाराचा आनंद घेऊ शकता. आम्ही देखील सूर्यास्ताच्या वेळी प्रभुपाद घाटावरून चंद्रभागेमध्ये नौकाविहार केला. संध्याकाळच्या वेळी चंद्रभागेतील हा नजारा खूप जास्त मनमोहक होता. तर मित्रांनो, बोट राईड सुरू झाली आणि एक फेरी मारून येऊ आणि परत प्रभुपाद घाटाला उतरून इस्कॉन टेम्पलच्या इथूनच एक्झिट घेऊ जायला.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान. हरी हरे श्री हरी रे माझा
तू माझा कैवारी मुकुंदा मुरारी मधुसूदना, हरे हरे श्री हरी रे तू माझा कैवारी.
मुकुंदा मुरारी मधुसूदना, हरे हरे श्री हरी रे तू माझा कैवारी.
पुंडलिकाचं मंदिर जिथे त्या घाटाला आलोय.
ये खाली.
बघू शकता दुपारी जे होतं काय ऊन होतं. सकाळी सकाळी I think 11च्या आसपास होतो आम्ही इथे. आणि त्याच्यानंतर आता बघा संध्याकाळच्या वेळी किती शांत आहे एकदम, जसं गंगेचा घाट असतो तसं.
भावभक्तीने पूजिते विश्वनाथा, भावभक्तीने पूजिते विश्वनाथा. मन रंगले रंगले गीत गाता, भावभक्तीने पूजिते विश्वनाथा.
पार्थास दाविले ते प्रभु विश्वरूप दावा, मुरली मनोहराया वाजवीत पावा. एका करांगुलीने गोवर्धना धरा हो, निज रूप दाखवा हो, हरिदर्शनासी द्या हो, निज रूप दाखवा हो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, आता जे आहे आमची पंढरपूरची ट्रिप जी आहे ती बऱ्यापैकी इथे समाप्त होते. लास्टला जे चंद्रभागेच्या पात्रामध्ये जे आहे बोटिंग करायचं होतं, नौकाविहार झालेला आहे करून, आणि आता आम्ही निघू बऱ्यापैकी परतीच्या प्रवासाला. पुन्हा जाऊ स्टेवर विठ्ठल रुक्मिणी आणि तिथून मग पॅकिंग करून रात्री एक 8:30ची बस आहे कणकवलीला जायला. आई, कशी वाटली पंढरपूरची ट्रिप?
पंढरपूरची अगदी मजेत झाली, छान.
पांडुरंगाचं दर्शन मस्त होतं ना एकदम?
पांडुरंगाचं दर्शन व्यवस्थित झालं.
आणि राधाकृष्णाची कशी होती मूर्ती?
राधाकृष्णाची तर अप्रतिम मूर्ती होती, छान.
बाबा, तुमचा कसा होता एक्सपिरियन्स सगळा?
खूप पिढ्यानपिढ्याची इच्छा होती पंढरपूरला यायची, ती सर्व पूर्ण झाली. माझी पंढरपूरच्या पांडुरंगाकडे एवढीच इच्छा आहे की आमच्या कुटुंबाचा एकोपा पूर्णपणे व्यवस्थित वागू देत आणि सर्वांची एकमत होऊन सर्वांचं कल्याण होऊन देत, सर्व जगाचं सुखी होऊन देत सर्व जग.
बरोबर. अशा प्रकारे जे आहे ते पुन्हा आम्ही इस्कॉनच्या प्रभुपाद जो घाट आहे तिथे पोचलोय ऑलमोस्ट. आणि आता इथून आम्ही पुढे जाऊ परतीच्या प्रवासाला निघायला. तर खूप छान झाली ट्रिप ही, मस्त मजा आली. एका दिवसात बऱ्यापैकी पंढरपूर फिरून झालंय, मस्तपैकी वेगवेगळे स्पॉट बघितले जे तुम्हाला आता व्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असाल. अशा प्रकारे आमची 2 दिवसांची पंढरपूर दर्शनाची ट्रिप इथे पूर्ण झाली. इथे येतेवेळी मनामध्ये असलेल्या सर्व विचारांची जागा शांतीने आणि समाधानाने घेतली आणि विठुरायाच्या स्पर्शाने पावन झालेली ही पंढरपूरची भूमी कायमची मनात घर करून गेली. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ इथेच संपतो. पंढरपुरातील पांडुरंग दर्शनाचा आणि भक्त पुंडलिक समाधीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तो नक्की बघा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा, मजेत राहा. बाकी सर्व देवा काळजी.